नमस्कार. पातळ रस्सा भाजी बनवताना काय महत्त्वाचं असतं तर ते आहे त्याचं वाटण किंवा मसाला. तो चांगला बनला की भाजी आपोआपच चविष्ट होते. चला तर मग भाजीची तयारी करूया. त्यासाठी पनीरचे मोठे मोठे काप घेतले आहे मी इथं पातळ, आणि त्याला मीठ, आलं, लसूण, कोथिंबिरीची पेस्ट, धणे पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला हे सर्व आपण याला लावून घ्यायचं आहे खालून वरून व्यवस्थित, आणि मॅरिनेट करून असं 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचं आहे मुरायला. पनीर मुरतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. 2 ते 3 कांदे मी इथे उभे चिरून घेतले आहे आणि तेल टाकून याला आपण भाजून घ्यायचं आहे. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि चविष्टही होते. नववधू किंवा नवशिक्या मुलींनी जरूर ट्राय करा ही भाजी. कांदा थोडा गुलाबी झाला की मग त्यात आपण 2-3 हिरव्या मिरच्या आणि सुकी लाल बेडगी मिरची टाकली आहे. बेडगी मिरचीमुळे मसाल्याला रंग खूप छान येतो. आता त्यात आपण 1 मोठा चमचा मगज, 1 मोठा चमचा खसखस, 4 काजूच्या पाकळ्या, 1 छोटा चमचा जिरं आणि काही गरम मसाले टाकले आहेत खडे. आता ते भाजून झालं की मग त्यात आपण 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकला आहे. अगदी हा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. काही ठिकाणी कांदे, लसूण, टमाटे उकडून त्याची पेस्ट करून वापरली जाते, पण त्यामुळे भाजीला चिकटपणा येतो. शक्य असेल तर मसाले भाजूनच भाजी बनवा. आता हे आपण थंड झालं मसाला की मग त्यात कोथिंबीर टाकली आहे आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची छान. हे बघा, बेडगी मिरचीमुळे मसाल्याला खूप छान रंग आलेला आहे. पॅन ठेवलं आहे तापायला आणि त्यात तेल टाकून आपण पनीर जे मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते टाकलं आहे. आता हे पनीर आपल्याला दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं लो फ्लेम ठेवायची गॅसची, खूप हाय नाही ठेवायचं, नाहीतर ते पनीर जळणार. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पनीर दोन्ही बाजूनी भाजून झाले आहेत आपले, बघू शकताय तुम्ही किती छान रंग आला आहे. आता ते काढून घेऊ आपण. कढई तापायला ठेवली आहे, त्यात 2-3 चमचे तेल टाकलं आहे. तेल तापलं की मग जिरं टाकायचं आणि 2-3 तमालपत्र टाकली आहेत. आता त्यातच आपण 1 चमचा आलं, लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट टाकली आहे. पेस्ट थोडीशी भाजली की मग त्यात आपण 1 मोठा चमचा लाल तिखट पावडर, 1 छोटा चमचा हळद टाकायची आणि हलवून घ्यायचं. इथे गॅस मध्यमच ठेवायचा आहे, म्हणजे लाल तिखट जळणार नाही. आता आपण त्यात जे वाटण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं. तेलाचा वापर कमी करायचा इथे, कारण जे मसाल्यांमध्ये आपण खसखस, मगज, काजू वापरले आहेत त्यामुळे ते मसाल्याला तेल सुटतं ॲटोमॅटिकलीच नंतर, त्यामुळे आधीच जास्तीचं तेल टाकू नका. तर इथे 1 चमचा धणेपूड टाकले आहे आणि 1 चमचा गरम मसाला पावडर टाकला आहे. हे मिक्स करून घेऊ आणि मग आपण त्याला 2-3 मिनिटं झाकून शिजवून घ्यायचा आहे हा मसाला तेल सुटेपर्यंत. 2-3 मिनिटांनी बघू शकताय तुम्ही त्याला किती तेल आलं आहे ते. खाली लागलेला सर्व मसाला असा खरडून काढून घ्यायचा.
मसाला घाई न करता आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. मसाला जेवढा छान शिजेल तेवढीच भाजी आपली चविष्ट होणार आहे. आता इथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे. मगाशी आपण ज्या पॅनमध्ये मसाला भाजून घेतला त्याच पॅनमध्ये मी गरम पाणी करून घेतलं होतं, ते पाणी टाकलं आहे. तुम्हीसुद्धा गरम पाण्याचाच वापर करा. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि जे आपण पनीर भाजून घेतलं होतं त्याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि ते मसाल्याला उकळी आल्यानंतर टाकले आहेत मी, तुम्ही बघितलंय. आता झाकून 2-4 मिनिटं आपण एक वाफ काढून घेतली आणि त्यानंतर इथे मी कसुरी मेथीचा वापर केला आहे आणि थोडीशी आपली कोथिंबीर टाकली आहे. कसुरी मेथी नक्की टाका, त्याने चव खूप छान येते. भाजी आत्ता जरी पातळ दिसत असली तरी ती जशी गार होत जाणार तशी ती घट्ट होत जाते भाजी. आता इथं मी आपल्या दुधावरची ताजी साय वापरली आहे, ती फेटून घ्यायची आणि मग टाकायची. थोडी भाजी कोमट असतानाच टाकायची, म्हणजे खूप छान लागते चवीला. मग दिवाळी दसऱ्यात येणाऱ्या आपल्या खास पाहुण्यांसाठी एकदा नक्की ट्राय करा अशी भाजी. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.